नमस्कार दोस्तों, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ शिक्षणक्रम संकेतांक झिरो वन वन बी ए शिक्षणक्रम प्रथम वर्ष आपण O P N one zero वनचा assignment बघणार आहोत, गृहपाठ बघणार आहोत. आपण पुढे स्लाइड स्क्रोल करूया. ग्रंथालयाची मुक्तद्वार मुक्त मुक्तद्वार पद्धती म्हणजे काय, तिची वैशिष्ट्य बघा. हे तर मी खाली लिहून दिलंय, तुम्हाला हे फक्त उतरून काढायचंय. हा प्रश्न क्रमांक एक आहे, तुम्ही हे पॉज करून लिहू शकता. मी आता पुढचा क्वेश्चन दाखवतो तुम्हाला. संदर्भ ग्रंथ म्हणजे काय, संदर्भ ग्रंथांचे प्रकार कोणते आहेत, त्याचे सविस्तर लिहा. हा प्रश्न क्रमांक दुसरा आहे, तुम्ही याला पॉज करून लिहू शकता. याची सगळं जे आहे ते ऍज पर बोर्डाप्रमाणे दिलेलं आहे, तुम्ही हे लिहू शकता. तुम्हाला यात पैकीच्या पैकी पाचच्या पाच मार्क भेटणार आहेत. बघा, हा दुसरा क्वेश्चन म्हणजे तुम्हाला एक चार्ट काढायचा आहे. हा चार्ट तुमच्या पुस्तक क्रमांक पस्तीस मध्ये लास्ट पेज मध्ये भेटेल आणि हे हे पण तुम्ही चार्ट बनवायला पडणार तुम्हाला. अभ्यास प्रक्रियेतील निगडीत घटक कोणते आहेत, प्रत्येक घटकांचे स्पष्टीकरण करा. बघा, हा तिसरा प्रश्न आहे, उतरू शकता तुम्ही पॉज करून. हा पण तिसरा प्रश्नांचा भाग आहे, याला पण तुम्ही याला पण लिहायला पडणार तुम्हाला, हे लिहू शकता. Virtual Classroom म्हणजे काय, संकल्पना स्पष्ट करा. हा चौथा प्रश्न आहे, त्याला तुम्हाला दोन पेज मध्ये दिला आहे. एक अजून स्लाइड आहे, हे तुम्हाला हे हे पण तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे लिहू शकता. बघा, तुम्हाला लास्ट लास्टचा प्रश्न दाखवतो. हा हा लास्टचा हा ला त्यातच आहे, म्हणजे तुम्हाला Virtual Classroom मध्ये म्हणजे काय त्याचाच हा हा पार्ट आहे, हे तुम्ही लिहू शकता. आणि O P N one zero one वाचन आणि लेखन कौशल्य, श्रवण आणि संभाषण कौशल्य, निरीक्षण, ग्रंथालय उपयोजन आणि स्वयं स्वयंनिर्देशित अध्ययन याचा हा गृहपाठ आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघून सर्व लिहू शकता. त्याचे तुम्हाला वीस वीस मार्क मार्काचा हा क्वेश्चन आहे, तुम्हाला याचे पैकीच्या पैकी मार्क्स भेटतील.